आलेलो आहोत. बघा, महाबळेश्वर सारखं इथं वातावरण झालेलं आहे. बघा, किती मोठा डोंगर आहे. पाऊस सुद्धा चालू आहे. दोन्ही साईडला सगळं भिजून गेलो मी, एवढा पाऊस आहे. पण म्हणलं व्हिडिओ काढा. खालचं बघा तुम्ही वातावरण. ते खालचं महादेवाचं मंदिर. बघा मित्रांनो, महाबळेश्वर सारखं वातावरण इथं झालेलं आहे. सगळे केस ओले झाले नाही, पण वाटलं लाईव्ह या. खाली पण बघा किती मोठं झाड आहे उगलेले, मोठं झालेले, वनीकरणच आहे पाहिजे सगळं. पहिला श्रावण सोमवार, सोमवार नाही म्हणता येणार, पण श्रावण चालू झालेला आहे आजपासून. आता पहिला सोमवार येईल, आज शुक्रवार आहे ना, सोमवार येईल. मग इथं जास्त गर्दी होती. अंबडचे लोक सगळे इथं दर्शनाला येतात. दगड पण पहा केवढले, टप्पूचे टप्पू डोंगर आहे. पाऊस चालू असताना सुद्धा लोक इथे दर्शनाला यायला लागले. स्वयंभू महादेव मंदिर अंबडचं. आपण आता सगळ्यात वर डोंगरावर आहे. एकटाच आहे मी, त्याच्यामुळे थोडंफार सुंदर वाटते. मी सगळीकडे लक्ष आहे. महादेवाचं मंदिर. वर यायला सुद्धा माझे पाय दुखलेले, लय मोठाले डोंगर आहेत, पण भारी वाटलं वर येऊन. त्याच्यामुळं वाटलं की व्हिडिओ काढा. सगळं वल्ल झालेलं आहे. हे पहा, बुटन ते सगळे वल्ले. आता मोबाईल पण वल्ला झालेला आहे. हे पहा सगळं वातावरण, प्रति महाबळेश्वर सारखं वातावरण इथे झालेलं आहे.
झाडं झाडं आहे सगळे खाली. सगळे अंबडचे लोक इथं दर्शनाला येतात. पावसाचं वातावरण आहे. आता चहा पाणी काहीतरी पाहिजे होती, पण इथं डोंगरावर कोण नाही. भजे गिजे खायला पाहिजे होती इथं. तर वल्ल झालेलं आहे तुम्ही, पण व्हिडिओ काढा वाटला इथं. पहिला श्रावण आहे आजचा, त्याच्यामुळे दर्शनाला महादेवाला आलो होतो. त्याचा विस्तृत व्हिडिओ आपण लाईव्ह न करता तसाच आपल्या चॅनलवरती सोडणार आहोत. महादेवाचं मंदिर, त्याच्या पायऱ्या सर्व आपण लाईव्ह करणार आहोत. फक्त आता तुम्हाला वरचं डोंगर दाखवलेलं आहे. लय भारी वाटायला लागलं वर येऊन. बघा तुम्ही, अंबड पण इथून दिसतंय, पूर्ण अंबड दिसतंय. मच्छिंद्री देवी. आपला एवढा मोबाईल भारी नाही, त्याच्यामुळे जास्त झूम होणार नाही, पण थोडंफार थोडंफार दिसतंय. खाली जाताना तर लय दम लागतोय. आता सगळे दगडच इथं. हम दगड धोंड्या में से जा रहे हैं. पाणी साचलेलं आहे सध्या डोंगरावर. हरिण दिसली होती मला आधी, पण आता काही हरिण दिसत नाही. व्हिडिओ चालू केला की हरिण पळून गेली. इकडं होती हरण एक, कालपासून सुटली होती वाटतं. बघा महादेवाचं खालचं मंदिर राहिलं काहीतरी, काही ओळखू नाही, पण आलेलं आहे काहीतरी. पळून चाललं काहीतरी. हरिण नाही पण. कुत्रे त्याच्या मागत लागले होते. हरणीसारखंच होतं काहीतरी, घोड्यासारखं दिसत होते पाठ. कुत्र्या कधी धरल्या जाते, छटाक छटाक कुत्र्याचे पायी. मंडळी हे पहा, डोंगर दऱ्यातून आपण आता जात आहोत अंबड. अंबडचं स्वयंभू महादेव मंदिर प्रसिद्ध आहे, लय लोक येते इथं. तुम्ही पण श्रावण सोमवारी स्वयंभू महादेवाला नमस्कारा. पावणारा हा खूप छान हे मंदिर आहे. चला आपण.